आजची रेसिपी फ्लावरचीभाजी.
सर्वप्रथम फ्लॉवर छान निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पातेल्यात गरम पाणी करून त्यात मीठ टाकायचं आहे आणि फ्लॉवर त्यामध्ये टाकून द्यायचा दहा ते पाच ते दहा मिनटासाठी. नंतर इथे आवडीनुसार मसाले, मीठ, हळद आणि थोडं पाणी घालून असं पातळसर बॅटर तयार करायचं आहे. आणि आपण जी फ्लॉवर ठेवली होती पाण्यामध्ये ती झाऱ्याच्या सहाय्याने निथळून ह्या पाणी घातलेल्या मसाल्यात मिक्स करून ठेवायची. नंतर कढईमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि ठेचलेल्या लसणाची फोडणी करायची. आपण मसाल्यात घातलेली फ्लॉवर त्यात टाकायची आहे. पाणी न टाकता छान वाफ काढून घ्यायची आहे. थोडंसं पाणी सुटतं भाजीला, ते देखील आटवून घ्यायचं. तेवढ्यातच आपली भाजी शिजून जाते. वरतून थोडी कोथिंबीर घालायची. बघा, चमचमीत अशी पाच ते दहा मिनिटात तयार होणारी फ्लावरचीभाजी तयार आहे. सकाळच्या घाईत टिफिनसाठी एकदम छान असा ऑप्शन आहे फ्लावरचीभाजी.